मंडळी, चार दिवसापूर्वीच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं कॅन्सरने वयाच्या अडतीसव्या वर्षी दुःखद निधन झालं. प्रियाच्या अचानक निधनाने मराठीसह हिंदी मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला. प्रियाच्या निधनानंतर तिची जवळची मैत्रीण मृणाल दुसानीस ही खूपच भावूक झाली. प्रिया आणि मृणालने तू तिथे मी या लोकप्रिय मालिकेत एकत्र काम केले होते. प्रियाविषयी बोलताना मृणाल म्हणाली, प्रिया इतक्या मोठ्या संकटात आहे हे आम्हाला फार उशिराच कळालं. ती एकटीच या संकटातून खूप दिवस, खूप महिने सामना करत होती. आता काही दिवसापर्यंत आम्ही एकमेकांशी बोलत होतो आणि या प्रत्येक वेळी आम्ही तिला काळजी घे असंच म्हणायचो. प्रत्येक गोष्टीत प्रियाचं नाव यायचं. चांगली आनंदी कोणतीही गोष्ट असो त्यात प्रिया असायची. ती खूप खास मुलगी होती. आज मोबाईल उघडताच सगळीकडे प्रिया दिसते. तिचं कारण म्हणजे ती मुलगी तशी होती. आम्ही कायम तिला विनंती करत होतो की एकदा तरी आम्हाला भेट, पण ती भेट झालीच नाही. आठ महिन्यापूर्वी आमची भेट झाली होती आणि आठ महिन्यानंतर आता तिच्या निधनाची बातमी समोर येते. हे ऐकून खूपच दुःख झाले.